जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्र.36 चे निरूपण. समर्थ रामदास स्वामी सांगत आहे की मनुष्य प्राणी कल्पनेच्या मनोराज्यात काही वेळ गेला तर त्याच्यात काय चांगले बदल होतात हे विस्तृतपणे सांगितलेले आहे. कल्पनेचा प्रांत तो माझा एकांत, तेथे मी निवांत बैसेन बैसेन क्षणिक. पाहीन विवेक राघवाचा, स्वरूप राघवाचे अत्यंत कोमळ, जेथे नाही मळ मायिकांचा, मायिकांचा मळ जाय तत्क्षणी. राम दरुक्षणी रामदास, राम दरुक्षणी रामदास. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात की अगदी निवांतपणे एकांतात क्षणभर का होईना आपल्या मनोराज्यामध्ये सुखाने बसून प्रभू रामचंद्राच्या विवेक विचारांवर मन केंद्रित करावे असे वाटते. प्रभू रामचंद्राचे असलेले स्वरूप अत्यंत कोमल आणि निर्मळ आहे. तेथे कोणत्याही खोट्या मायेने तो मलिन झालेला नाही. प्रभू रामचंद्राचे दर्शन होताच मायेचा मळ पूर्णपणे निघून जातो आणि चित्तशुद्धी होत असते, असे श्री समर्थ रामदास स्वामी आपणास सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.